नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्हाला ही समस्या जाणवत असेल की सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्या कापूस पिकाची पातेगळ खूप जास्त प्रमाणात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम आहे तर याचे 2-3 कारणे असू शकतात. सर्वप्रथम सध्या ढगाळ वातावरण आहे, पाऊस येत आहे, तसेच धुकेही सुद्धा आहे. तर यामुळे काय झाले आहे की आपल्या कापूस पिकावर रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे सुद्धा काय होते की जर आपलं झाड रस शोषक किडीमुळे जर झाड ट्रेसमध्ये गेले तरी पातेगळ होत असते. त्याचबरोबर धुई धुके यामुळे काय होत असते की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भावसुद्धा वाढत असतो, त्यामुळे सुद्धा पातेगळ होत असते. त्याचबरोबर सततच्या पावसामुळे आपल्या जो कापूस पीक आहे त्याला जमिनीमधून अन्नद्रव्य अपटेक करता येत नाही, त्यामुळे सुद्धा पातेगळ होत असते. त्याचबरोबर जे मायक्रोन्यूट्रंट आहेत त्या अन्नद्रव्याची कमतरता, दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता यामुळे सुद्धा आपला कापूस पिकाची पातेगळ होत असते. हे झाले प्रमुख आपले 2 ते 4 कारणे. तर त्यामध्ये तुम्ही जर सध्या उघड जर असेल तुमच्या भागामध्ये तर तुम्ही चांगल्या प्रकारे फवारणी नियोजन करा, जेणेकरून रस शोषणाऱ्या किडी नियंत्रण होईल आणि पातेगळ तेथे थांबेल. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही जी समस्या आहे त्यामध्ये ऑल इन कॉम्बिनेशन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये रस शोषणारी किडी जास्त असेल तर तुम्ही पोलीसचा वापर करू शकतात. यामध्ये इमिडा आणि फिप्रोनिल 40-40% आहेत, याचे जबरदस्त असे रिझल्ट बघायला मिळतात. यामुळे थ्रिप्स, मावा, तुडतुडे तसेच बोंडाळीसुद्धा कंट्रोल होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही जी आपल्या पिकामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे तर यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरू शकता, जेणेकरून दुय्यम अन्नद्रव्याची आणि मायक्रोन्यूट्रिएंटची सुद्धा कमतरता इथे भरून निघेल. किंवा तुम्ही यामध्ये बोरॉन जर ॲड केले तर याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्पर्शी आणि आंतरप्रवाही आपल्याला एक बुरशीनाशक यामध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगांमुळे जर पातेगळ होत असेल तर तिथे आपल्याला कंट्रोल करताना बघायला मिळेल. यामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो अवतार घेऊ शकता किंवा साप पावडर घेऊ शकता, यांनी सुद्धा आपल्याला चांगले कव्हरेज मिळू शकते. आणि जर तुमच्या कापूस पिकामध्ये जे बोंडे आहेत ते जर बोंड सड होत असेल तर त्यासाठी तुम्हाला येथे टिल्ट आणि कुमानियल या दोन बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याने काय होईल की बुरशीजन्य रोगाचा जो अटॅक आहे तो संपूर्ण येथे नष्ट होणार आहे आणि आपली पीकसुद्धा फ्लॉवरिंग ड्रॉप जे आहे तीसुद्धा कंट्रोल होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुमच्या कापूस पिकातील जी पातेगळ आहेत ती येथे 100% कव्हरेज होईल. काही समस्या असतील तर त्या मला कमेंटमध्ये कळवा, त्याचं मी तुम्हाला रिप्लाय देईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.